गोष्ट थोडी फिल्मी आहे, पण खरी आहे. साल होतं 2004. काश्मीरमधील सोफिया गावात भारतीय सैनिकांना संपवण्याचा पूर्ण प्लॅन तीन आतंकवाद्यांनी तयार केला. पहिला अब्बू तोरारा, दुसरा अब्बू सबजार आणि तिसरा इफ्तिकार भट. इफ्तिकार भट हा सोफियामधील एका सामान्य घरात राहणारा मुलगा. भारतीय सैन्याने केलेल्या कारवाईत त्याचा तरुण भाऊ मारला गेला आणि इफ्तिकारने ठरवलं की भारतीय सैन्याचा बदला घ्यायचा आणि त्यामुळे तो हिजबुल मुजाहिद्दीनमध्ये भरती झाला. हे सगळं करूनही अब्बू तोरारा आणि अब्बू सबजार यांना त्याच्यावर कायम संशय होता. त्यामुळे त्यांनी त्याला एका अज्ञात ठिकाणी नेलं. तेव्हा अब्बू तोरारा त्याला म्हणाला, तुझी खरी ओळख सांग. तेव्हा इफ्तिकार असं म्हणतो की तुम्हाला माझ्यावर संशय असेल तर मला गोळी घालून ठार करा. हे ऐकून तोरारा आणि सबजार निश्चिंत होतात आणि तेवढ्यात इफ्तिकार त्यांच्यावर गोळ्या झाडतो. त्यांच्या रक्ताळलेल्या शरीरांच्या बाजूला चेहऱ्यावर विजयी भाव घेऊन इफ्तिकार रात्रभर बसून राहतो. रात्र सरते, दुसरा दिवस उजाडतो आणि आपल्याला समजतं की तो इफ्तिकार भट नव्हता, तर ते भारतीय major mohit sharma होते. इफ्तिकारची रंगवून सांगितलेली सगळी गोष्ट खोटी होती. mohit sharma हे भारताचे गुप्तहेर होते. दुर्दैवाने 2009 साली जम्मू येथील कुपवाडा येथे आतंकवाद्यांशी लढताना major mohit sharma यांना वीरगती प्राप्त झाली. त्यांच्या या बलिदानाबद्दल शब्द अपुरे पडतात, पण एक वाक्य बोलावंसं वाटतं, असे लोक मरत नाहीत, ते शौर्याच्या कथांमध्ये जिवंत राहतात. mohit sharma यांच्या कार्याला आणि बलिदानाला संवाद सेतूचा मानाचा प्रणाम.